विधानसभा निवडणुकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार sangram jagtap यांनी घेतलेले आक्रमक हिंदुत्वाचे धोरण आता पक्षासाठी डोकेदुखी ठरत आहे. त्यांच्या या भूमिकेमुळे पक्षातील अंतर्गत गोंधळ उफाळून आलाय. खुद्द उपमुख्यमंत्री ajit pawar यांनाही त्याचा जाब विचारावा लागणार असल्याचं दिसत आहे. विशेष म्हणजे अजितदादांनी मुंबईत बोलावलेल्या पक्षाच्या बैठकीलाही आमदार जगताप अनुपस्थित राहिल्यानं हा वाद आणखीनच चिघळलाय. नमस्कार, मी सूरज कांबळे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. संग्राम जगतापांनी विधानसभा निवडणुकीनंतर अचानक हिंदुत्ववादी धोरणाचा स्वीकार केल्यानंतर राजकीय वर्तुळात अनेक चर्चा सुरू झाल्या. ते हिंदुत्ववादी संघटनांमध्ये सक्रिय दिसू लागले. भाजपच्या कार्यक्रमांमध्येही त्यांची उपस्थिती लक्षणीय ठरत आहे. Shani Shingnapur येथील श्री शनीश्वर देवस्थान परिसरात गैर हिंदू समाजाविरोधात त्यांनी घेतलेल्या मोर्चामुळे त्यांचं हिंदुत्ववादी नेतृत्व ठळकपणे पुढं आलं. याशिवाय ते सातत्याने विशिष्ट धर्मीय समाजावर आक्षेपार्ह वक्तव्य करत असल्याचा आरोपपत्र सादर केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाध्यक्ष सलीम सारंग यांनी पक्षाच्या राज्याध्यक्षांसह खुद्द ajit pawar यांच्याकडे तक्रारपत्र सादर करून गंभीर मुद्दे उपस्थित केले. पक्षाच्या धर्मनिरपेक्ष भूमिकेला सुरुंग लावणारी या वागणुकीकडे अजित पवारांनी गांभीर्याने पाहिलं पाहिजे. त्यांनी खास बैठक आयोजित करत sangram jagtap यांना मुंबईत चर्चा करण्यासाठी बोलावले. मात्र जगतापांनी या बैठकीला दांडी मारल्याने अजितदादा संतप्त झाले. हा प्रकार एक प्रकारे पक्षशिस्तीचं उल्लंघन मानला जात आहे. पक्षाच्या अंतर्गत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ajit pawar यांनी या बैठकीत स्पष्ट शब्दात सांगितलं की आपण धर्मनिरपेक्ष विचारसरणीचा वारसा पुढे नेत आहोत. अशा परिस्थितीत आमच्याच पक्षाचा एखादा आमदार जर जातीयवाद पसरवत असेल तर त्याला कुठलाही पाठिंबा दिला जाणार नाही. मी स्वतः त्यांच्याशी चर्चा करणार असून अशा भूमिकांमागचं कारण जाणून घेणार आहे. जगतापांच्या अलीकडच्या राजकीय हालचालींवर नजर टाकल्यास भाजपशी त्यांच्या संबंधात कमालीची जवळीकता दिसून येते. राज्यातील भाजप, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आदी संघटनांच्या हिंदुत्ववादी कार्यक्रमांमध्ये त्यांची उपस्थिती ठळक आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या विचारधारेपासून ते दूर जात असल्याची स्पष्ट चिन्ह आहेत. या पार्श्वभूमीवर त्यांच्या पुढील वाटचालीकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. राजकीय वर्तुळात असेही बोललं जात आहे की sangram jagtap यांच्या आक्रमक हिंदुत्व धोरणामागे भाजप किंवा त्यांच्याशी सलगी असलेल्या गटांचा हात असू शकतो. मुंबईच्या बैठकीला हजर न राहण्याचा त्यांचा निर्णय हा केवळ निष्काळजीपणाचा नाही, तर हा एक ठाम राजकीय संदेश असू शकतो, असा कयासही लावला जात आहे. विशेष म्हणजे ajit pawar हे महायुतीतील एक महत्त्वाचे नेतृत्व असले तरी त्यांच्या पक्षाचा पाया फुले शाहू आंबेडकरांच्या विचारसरणीवर आधारित आहे. हेच विचार त्यांनी शिर्डी येथे झालेल्या शिबिरात अधोरेखित केलं होतं.
अशा परिस्थितीत पक्षाचा आमदार जर पूर्णपणे विरोधी दिशेने जात असेल तर त्याची जबाबदारी पक्ष नेतृत्वावर असते. जगतापांच्या भूमिकेविरोधात पक्षांतर्गत नाराजी वाढू लागली आहे. सलीम सारंग यांनी दिलेल्या तक्रारीत नमूद केलंय की sangram jagtap यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे पक्षाची प्रतिमा मलिन होत आहे. मुस्लिम समाजात पक्षाबाबत रोष निर्माण होत असून ही बाब वेळेत हाताळली नाही तर याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. हे पत्र मिळाल्यानंतर ajit pawar यांनी त्वरित लक्ष घातलं आणि या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. त्यांनी स्पष्ट केलं की पक्षाची इमेज सांभाळणं ही प्राथमिकता आहे. एखादा आमदार जर समाजात तेढ निर्माण करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल. sangram jagtap यांची वाढती हिंदुत्ववादी प्रतिमा, भाजपची वाढती जवळीक, पक्ष बैठकीला अनुपस्थिती आणि त्यांच्या विरोधात अधिकृत तक्रारी यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत समतोल ढासळतोय का, या पार्श्वभूमीवर ajit pawar यांनी आता थेट कारवाईचा इशारा दिला. संग्राम जगतापांशी प्रत्यक्ष संवाद साधण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. पक्षशिस्तीचा भंग करणाऱ्या कोणत्याही आमदाराला माफ न करण्याचा पवित्रा अजित पवारांनी घेतल्याने या प्रकरणाचा पुढचा अध्याय अधिक रंजक होण्याची शक्यता आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.